बघितलं नाही, पण आज सकाळी काही चॅनल्सच्या फोनोमध्ये त्यांनी ही माहिती दिली की विधानसभेच्या या पवित्र परिसरामध्ये साधारणतः ऑनलाईन गेम्स असतील, जुवा असेल, मद्यप्राशन असेल, सिगरेट पिणे असेल, मारापिटी असेल, या महाराष्ट्राच्या लोकशाहीच्या पवित्र मंदिरामध्ये अशा घटना घडताच कामा नये. आणि या दृष्टीने मी जरी व्हिडिओ पाहिला नसला तरी त्याची सत्यता तपासण्यासाठी माझ्या मागणीनुसार आता माननीय अध्यक्षांनी मारापिटी झाल्यानंतर एथिकल कमिटी तयार केली आहे. या एथिकल कमिटीची ही जबाबदारी आहे की या कमिटीच्या माध्यमातून अशा घटनांच्या संदर्भामध्ये गंभीर दखल घेणं, गंभीर दखल घेऊन जर या घटनेमध्ये तथ्य असेल तर संबंधितांना योग्य समज देणं, आणि फक्त योग्य समजच देणे नव्हे, आता भविष्यामध्ये तर लोकसभेच्या धर्तीवर आपल्या सर्वांना माहिती आहे की मोहित्रा नावाच्या खासदारांचं सदस्यत्व सुद्धा आपण रद्द केलं होतं. आणि म्हणून या पवित्र परिसरात असेल किंवा राज्याच्या कोणत्याही भूभागात असेल, जर एखादा लोकप्रतिनिधी, एखादा जनप्रतिनिधी हा अशा पद्धतीचं लोकशाहीला घातक असं वर्तणूक करत असेल तर त्याचं सदस्यत्व रद्द करण्याचाही नियम संसदेमध्ये आहे. आणि संसदेच्या धर्तीवर विधानसभेची समिती करावी, जी साधारणतः संसदेत 15 सदस्यांची आहे. 2007-8 मध्ये मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असताना तेव्हा सुद्धा काही खासदारांनी प्रश्न विचारण्यासाठी पैसे घेतले होते आणि आपल्याला माहिती आहे की तो प्रश्नासाठी घेतलेल्या पैशाच्या साठी 9 खासदारांचं सदस्यत्व रद्द केलं होतं. मला वाटतं की आता आपल्या राज्यात सुद्धा योग्य वर्तणुकीसाठी योग्य लक्ष ठेवणे आणि योग्य नियमाच्या चौकटीमध्ये एथिकल समितीने हा जो काही दर्जा लोकशाहीमध्ये कमी होत चालला आहे त्या दर्जाला पुन्हा एकदा, शेवटी ही लोकशाही ही त्या हजारो शहीदांची आमच्यासाठी दिलेली मंगल देण आहे, मंगल कलश आहे, ज्यांनी प्राणाची आहुती देशाच्या चरणी अर्पण केली, ही त्यांची देण आहे. लोकशाहीमध्ये आपल्या बोटाला शाईचा थेंब तेव्हा लागतो जेव्हा शहीदांनी आपल्या परिवाराची चिंता न करता आपल्या शरीरातला प्रत्येक रक्ताचा थेंब देशाच्या चरणी अर्पण केला, तेव्हा ही आपली लोकशाही आहे. आणि म्हणून या लोकशाहीच्या पवित्र मंदिरामध्ये अशा घटना झाल्या तर निश्चितपणे मी असेल की अजून कोणी असेल, चिंता केलीच पाहिजे. चिंता करत यावर उपाययोजना सुद्धा शोधल्याच पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.